लहानपणी किती रुपये मागायचो मी रुपये मागायचा खाऊन पिऊन मग आता कधी काय का मन का का आई काय आई मी तुला आई का म्हणतो मी ना आजी म्हण आई म्हणतो काय बरं लहानपणापासून लहानपणापासून आई म्हणते काय आवडतं आई म्हणलेलं का आजी म्हणलेलं मला आवडत आई तुला सांभाळला माझ्या हातातलं घेऊन पाप्याला द्यायची खायला नाही आजी आई म्हणून सांभाळला द्यायची लागेल एवढं मला <laughs> <थे> <laughs> <दस्माला> बघू <बुग> <laughs> दे का पण कशाला मग नाही का आपले पैसे दे दे पैसे पैसे देईल की अगं मग केस कापल्याचे पैसे नाही बरवू उद्या किती देणार किती माझ्या मनाला वाटेल तेवढं दिल आठ म्हटलं तरी आठ आठ काय होते तुला काय प्रॉब्लेम काय माझ्या मोठ्या केसाचा जाऊ दे काय होते ऐकि एक पूर्गी तिला आले आवडतात माझी केस तिला ते हा तर कापा इकडे तुला चांगलं छानकावते तिला पण थनकावती नाहीतर नाही तर मग यो मारू नको